रणधुरधर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न नमस्कार मी इंद्रायणी सुतार पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी चला तर मग उर्वरित सोळा मे दोन हजार चोवीस रोजी वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथील छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यात संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष सरकार नाईक निंबाळकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले त्यानंतर छत्रपती संभाजीराजे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास माजी शिक्षण व आरोग्य सभापती मकरंद मालक नाईक निंबाळकर काँग्रेस नेते दादा नाईक निंबाळकर माजी ग्रामपंचायत सदस्य संजय नाईक निंबाळकर मार्गदर्शक महेंद्र नाईक निंबाळकर विजयसिंह नाईक निंबाळकर सर राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे प्रशांत भालशंकर मराठा सेवा संघाचे धनराज गरड बापूराव चव्हाण पैलवान किशोर ताटे सुरेश अप्पा जिरंगे अजित बारसकर वंचित बहुजन आघाडीचे रामेश्वर खंदारे वसंत जाधव प्रतिष्ठान अध्यक्ष योगेश जाधव बजरंग दलाचे राम मगर बागायतदार आकाश पवार महेश खेंदाळ संतोष खडके आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला मिरवणुकीत कर्नाटकातील भावना संघाचे नृत्य हलगीवादन डॉल्बीसह इलेक्ट्रिक छत्रीच्या बगीतून छत्रपती संभाजीराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याची मिरवणूक वैरागीतील प्रमुख मार्गाने सहवाद्यासह शांततेत पार पडली सदर मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब यांच्यासह गोपनीय विभागाचे किसन कोलते पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील शेरखाणे एसआय एन, एम एन रणदिवे पोलीस कॉन्स्टेबल सागर उमाटे यांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवेदक महेंद्र लोंडे यांनी केले तर शेवटी उपस्थित मान्यवर व पत्रकार बांधवांचे संभाजीराजे प्रतिष्ठान अध्यक्ष सरकार निंबाळकर यांनी आभार मानले पीएम न्यूज करिता मी इंद्रायणी सुतारसह मुख्य संपादक किशोर सोनवणे वैराग.